अनेक वर्षानंतर महाराष्ट्राला नव्हे तर भारताला यामध्ये मेडल मिळाले, काय सांगा?
मानव मोरे याच्या माध्यमाने झुरिकमध्ये झालेली जी कॉम्पिटिशन आहे त्या स्विमिंग कॉम्पिटिशनमध्ये आपल्या ठाण्याला, आपल्या देशाला, आपल्या राज्याला, आपल्या ठाण्याला एक बहुमान भेटलेला आहे. याच्या अगोदरही मानव मोरे असतील, त्यांच्याबरोबर आपले बाकीचे दोन स्विमर होते, या सगळ्यांनी इंग्लिश चॅनल पोहूनही रेकॉर्ड टाईममध्ये एक मान आपल्या देशाला, आपल्या राज्याला आणि आपल्या जिल्ह्याला, आपल्या शहराला प्राप्त करून दिला. त्यासाठी त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या हस्ते त्यांच्या तिघांचाही सन्मान आणि सत्कार करण्यात आला. मी खरंच याच्यामध्ये मानव मोरे आणि कैलास आखाडे सर आणि सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण वारंवार ठाण्यासाठी स्विमिंग या क्षेत्रामध्ये एक मोठं मान हे आणत आहेत. त्याचबरोबर आमच्या सगळ्यांची लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारीही वाढते की यांना या सगळ्या गोष्टींची सुविधा ट्रेनिंगसाठी ज्या उपलब्ध झाल्या पाहिजेत ते पुढच्या काळामध्ये उपलब्ध होतील असं आश्वासित त्यांना मी केलेलं आहे.
सर, कुठेतरी ठाण्याचे खेळाडू जलतरणपटू हे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये बक्षिसं मिळवत आहेत, परंतु ठाणे महानगरपालिकेचा जो एकच एकमेव सोर्स आहे की जेणेकरून त्यांना प्रॅक्टिस करायला तरण तलाव मिळतील, ठाणे महानगरपालिकेचे तरण तलाव त्या मानाने पाहिले तर अतिशय अद्ययावत नाही आहेत. त्यातल्या त्यात काही तरण तलाव बंद आहेत तर काही तरण तलाव प्रायव्हेट हाती गेलेले. कसं बघता या सगळ्याकडे?
तरण तलावचे जी मॅनेजमेंट आहे, या इकडे जे अधिकारी आहेत ते निश्चितपणे पूर्ण सहकार्य करतात. त्यांचा या सगळ्या गोष्टीमध्ये फार चांगला सहभाग असतो. हे या सगळ्या जे स्विमर्स आहेत यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमचे सगळे अधिकारी वर्ग हे निश्चितपणे या सगळ्या गोष्टींमध्ये हिरिरीने भाग घेत असतात. पण ज्या इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीज आहेत त्या महानगरपालिकेकडनं उपलब्ध झाल्या पाहिजेत याची मागणी आम्ही आयुक्तांकडे करणार आहोत. त्याचबरोबर याच्यामध्ये राज्य शासनाकडनं जो कुठला निधी त्यांना उपलब्ध त्यांना लागणार आहे तोही निश्चितपणे उपलब्ध केला जाईल असं आपल्याला आश्वासित करतो.
साहेब, गेल्या अनेक महिन्यांपासून कळव्यातील तरण तलाव बंद असल्यामुळे तिकडचे स्विमिंग स्विमर जे आहेत ते त्रस्त होतात, त्यांना स्विमिंगपासून वंचित ठेवलं जात आहे. कसं बघता या सगळ्या गोष्टीकडे की कळव्यामध्ये न्याय वेगळा मानला जातो?
नाही, रिपेअर वर्कसाठी कळव्याचं स्विमिंग पूल हे बंद केलं होतं, पण अजूनही ते उघडलं नाही आहे. त्या तिकडच्या सगळ्या लोकांची मागणी आहे की ते ताबडतोबीने सुरू करण्यात यावं. तर या संदर्भातही आयुक्तांशी बोलून लवकरच ते स्विमिंग पूल सगळ्यांना उपलब्ध होईल या संदर्भातली खातरजमा केली जाईल.
चला मानव, मानवचं घ्यायचं आहे ते द्या, सँडल लाव तू, दोन मानवचं बाहेर आहे ना, काय मला माहिती आहे ना काय ते. इंग्लिश नाही माझं. अरे सँडल मला बूम धरायला लागेल. सँडल बूम खाली करा. हा, मला पण बूम धरायला लागेल ना माझा.
हा, उभं करू का? हा, सगळ्यात बेस्ट होईल. उभा राहा सर, तुम्ही पण या. अरे फॅन बंद करा रे. नाही आहे कोणाचा प्रॉब्लेम नाही ना, तो हा अं, मानव, काय सांगशील? या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे यश मिळालं, कशा प्रकारची तुझी आव्हानं होती आणि कशा प्रकारे संपूर्ण स्पर्धा पार पडली?
आव्हान म्हटलं तर पाणी खूप गार पाणी होतं, थंड पाणी, बर्फाचं पाणी. ते बर्फ मेल्ट मेल्ट व्हायचं ते ते त्याने तो तलाव बनायचा. त्यात मी काय ते बाकीचे माझे खूप सारे साईडचे स्पर्धक होते, ते कुडकुडत होते स्टार्टिंगला त्या पाण्यात जाऊन, एवढं थंड पाणी होतं ते. आणि चॅलेंजेस तसं ते पाणी स्टील पाणी होतं, वेव्ज नाहीत, काहीच नाही. त्यामुळे ते पूलसारखं पाणी असल्यामुळे ते ट्वेंटी सिक्स किलोमीटर हे खूप मोठा पल्ला होता. तो मी सात तासात पार केला आहे, याचा मला खूप अभिमान वाटतो आता.
इतर खेळाडूंना कशा प्रकारे त्या संदर्भात तू गायडन्स करशील की कशा प्रकारे स्विमिंग केलं पाहिजे अशा थंड पाण्यामध्ये, कारण आपल्या इकडचं वातावरण आणि तिकडच्या वातावरणामध्ये खूप फरक आहे.
थंड पाण्यामध्ये तर मेन म्हटलं तुम्ही आईसबाथचं करा आणि पाण्यामध्ये असाल तेव्हा एक पॉझिटिव्ह थिंकिंग असेल ती एक करा. ही मला माझ्यासोबत एक स्पर्धक होता, त्यांनी त्यांनी सांगितलेलं की थंड पाण्यात तू जेवढा चांगला विचार करशील तेवढी तुझी चांगली स्विमिंग होईल.
पुढचं अचिव्हमेंट कसं?
जेव्हा स सरांनी सांगितलं की सरांनी सांगितलं स्पेन मोरोकोचा एक इव्हेंट करायचा आहे तो.
हा प्रवासाचा काही अनुभव असेल?
अनुभव अनुभव तर खूप चांगला होता की मला अशी रोज प्रॅक्टिस करायला मिळायची. एक आम्ही रोज तीन तीन तास तरी प्रॅक्टिस करायचो, मग आईसबाथमध्ये बसायचो. आणि अनुभवासारखा स्वित्झर्लंड चांगला देश आहे आणि त्यामध्ये स्विमिंग करणं एक माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट झाली आहे.
स्विमिंग करताना काही त्रास वगैरे?
त्रास तेवढा झाला नाही, पण एक टाईम असतो ना की स्विमिंग करता करता हात वगैरे दुखायला लागतात, ते फक्त थोडा एंडला जाणवलं.
याला सरांना त्याला सर या माईक लावतो सर पटकन. कैलास सर, काय सांगाल? आपल्या भा- भारताकडनं ब- बऱ्याच वर्षानंतर एक संपूर्ण चिन्मय मिशनचा स्विमिंगमध्ये नंबर पटकावलाय, काय सांगाल?
स्विमिंगचा एक ग्रँड स्लॅम सारखा इव्हेंट असतो श्री चिन्मय मॅरेथॉन. सदतीस वर्ष हा इव्हेंट जुना आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून हा इव्हेंट चालू झाला आहे. आपल्या ठाण्यातलाच दोन हजार एकोणीसला माझा शुभम पवार हा स्विमर तिथे गेला होता, तो सातव्या नंबरला आला होता. तेव्हा थोडक्यात आमचं मेडल हुकलं होतं.
पण मानवनी ते पूर्ण केलं आणि तिसऱ्या नंबरला मानव बक्षीस पटकावलं. आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून आत्तापर्यंत वेटसूट कॅटेगरीमध्ये या इव्हेंटला भारताला मेडल नव्हतं. पहिल्यांदा भारताला सदतीस वर्षानंतर मेडल आलं. आणि बरेचसे भारतीय पर्यटकांबरोबर तिथले स्थानिक भारतीय आणि महाराष्ट्र मंडळातले लोक देखील ही स्पर्धा बघायला खास तिथे आले होते आणि त्यांनी या मानवचं फार कौतुक केलं.